ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. महाराष्ट्र विधानसभेतील आजचे ठळक कामकाज. आजचे मुद्दे: कायदा सुव्यवस्था, शेतकरी संकट, पाणी टंचाई व पाणी व्यवस्थापन, रोजगार हमी योजना व कृषी सवलतींबाबत चर्चा. आदिवासी विभागातील अनियमिततेवर विरोधकांचा आवाज उठला. ओबीसी जनगणना तातडीनं करण्याची मागणी. वित्त विभागाच्या पुरवणी मागण्या मांडल्या. ग्रामीण पाणी पुरवठा सुधारणा विधेयक व उद्योग सुधारणा विधेयक मंजूर. महाराष्ट्र विधानसभेच्या आजच्या अधिवेशनात विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर जोरदार चर्चा झाली. राज्यातील कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नांपासून शेतकरी संकट, पाण्याचं व्यवस्थापन, स्थानिक विकास कामे, उद्योग गुंतवणूक आणि महागाई या विषयांवर सत्ताधारी व विरोधकांमध्ये तीव्र शब्दात चर्चा झाली. प्रश्नोत्तराच्या तासात मंत्र्यांना अनेक महत्त्वाचे प्रश्न विचारण्यात आले. काही उत्तरांबाबत विरोधकांनी असमाधान व्यक्त करत निषेध नोंदवला. वित्त विभागाशी संबंधित पुरवणी मागण्यांवर सनदभर चर्चा झाली आणि बहुमतानं त्या मंजूर करण्यात आल्या. ग्रामीण पाणी पुरवठा सुधारणा विधेयक आणि उद्योग विभागातील सुधारणा विधेयक सभागृहात मंजूर झाले. या विधेयकांमुळे ग्रामविकास आणि गुंतवणूक प्रक्रिया अधिक वेगानं होण्याची शक्यता व्यक्त झाली. अधिवेशनादरम्यान रोजगार हमी योजना, कृषी सवलती, आदिवासी विभागातील अनियमितता आणि तसेच ओबीसी जनगणना यांसारख्या विषयांवर सदस्यांनी जोरदार मते व्यक्त केली. विरोधकांनी सरकारवर अपूर्ण आश्वासने आणि विलंबित अंमलबजावणीचा आरोप केला, तर सरकारनं सर्व योजना वेळेत राबवल्या जात असल्याचं स्पष्ट केलंय. सभागृहाचं कामकाज दिवसभर गतीनं पार पडलं आणि अध्यक्षांनी पुढील चर्चांसाठी विषय निश्चित करून सदन तहकूब केलंय. थोडक्यात सारांश: आजच्या अधिवेशनात शेतकरी, पाणी, कायदा सुव्यवस्था, उद्योग या महत्त्वाच्या मुद्द्यांवर जोरदार चर्चा झाली आहे. दोन महत्त्वाची विधेयके मंजूर झाली आणि पुरवणी मागण्यांना संमती मिळाली. परिणाम: मंजूर विधेयकांमुळे ग्रामीण पाणी पुरवठा सुधारण्यास गती मिळणार असून उद्योग गुंतवणुकीसाठी नवीन मार्ग मोकळे होणार. ओबीसी जनगणनेच्या मुद्द्यांवर चर्चा वाढल्यानं पुढील अधिवेशनात या विषयाचा दबदबा राहण्याची शक्यता.